नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करूया. The Kraft Heinz Company, ticker KHC. हे पुनरावलोकन 13 जुलै 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Kraft Heinz Co उपवर्गातील आहे. सेमाय फिनिश्ड फूड 40 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 6 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 1.4 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्णपणे शेअर बाजाराच्या चौकटीत आम्ही पाहतो की एकूण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. कंपनीच्या स्कोअर 6च्या विरुद्ध क्राफ्ट हाइन्स को. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे क्राफ्ट हाइन्स को आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की 12 महिन्यात कंपनीचे shares the Kraft Heinz Company वजा 15%ची गतिशीलता दर्शविली. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध 1%. कंपनीचे बाजार भांडवल the Kraft Heinz Company 32.13 अब्ज डॉलर्स इतकी आहे. बाजार भांडवल $224 अब्जसह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $49.41 अब्ज आहे. $120 अब्जच्या ताळेबंद भांडवलासह उपश्रेणी $120 अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा क्राफ्ट हाइन्स को शेअर बाजार मूल्यांकनाच्या बाबतीत उपवर्गात 14.376% आहे. पुस्तक मूल्य 41.298% आहे.
उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे कर्ज 21.747 अब्ज डॉलर इतके आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या 44% आहेत. कंपनी कर्ज पातळी रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे गुणोत्तर 12.1 आहे. 20.6च्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $2,656 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक $3,155 दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 1.3 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.3 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $25,440 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $29,470 दशलक्ष असा तात्पुरता अंदाज आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 10.4% आहे. उपवर्गात सरासरी 6.2% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 8.237% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 75% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $892,000 इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते $511,000 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 73.8 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.9 हजार.
उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री $707,000 आहे. उपश्रेणीमध्ये $403,000. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी स्कोअर विक्री चांगले 0.5 गुण. 5.6% उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्स 4.5% आहेत. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 58% पातळी दर्शवते. Kraft Heinz Co. उपवर्गात ही पातळी अंदाजे 48% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $27.13 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $28.99 आहे. चला ऑर्डर टेबल बघूया. ते उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात माहिती आणि मूल्यमापनाच्या संदर्भ प्रणालीद्वारे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून the Kraft Heinz company stock मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण वर्तमान व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.